Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर बघा मग आज आपला जो काही व्हिडिओ आहे तर हा खूपच महत्त्वाचा आहे. ऍक्च्युली काय होतं की आता सध्या प्रिन्सेस ब्लाऊजचं खूप ट्रेंड चालू आहे. तर याआधी बघा मी प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंगचा व्हिडिओ टाकलेला आहे. कारण काय होतं की पफ वगैरे व्यवस्थित येत नाही, म्हणजे असे बरेचसे छोटे मोठे प्रॉब्लेम्स येत असतात, गळा व्यवस्थित येत नाही आणि ज्यावेळेस प्रिन्सेस ब्लाऊज असतो तो उंचीचा पण फरक पडतो मागच्या आणि पुढच्या भागामध्ये. सो या सगळ्यांचं सोल्युशन म्हणजे कटिंग. कटिंग महत्वाची असते, पण कटिंगचा व्हिडिओ टाकलेला आहे. आता तुम्ही कटिंग परफेक्ट केली पण ती स्टिचिंग म्हणजे त्याची शिलाई सुद्धा प्रॉपर परफेक्ट करणं गरजेचं असतं. मार्जिन किती पकडायचं हे सुद्धा माहित असणं तितकंच गरजेचं असतं. जर का मार्जिन कमी जास्त झालं तरी सुद्धा म्हणजे ब्लाऊज आपला बिघडू शकतो. कटिंग बरोबर असली तरी सुद्धा त्याबरोबर शिलाई कशी करायची म्हणजे स्टिचिंग कशी करायची हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. एवढंच नाही तर बऱ्याचदा फिटिंगची लाईन वगैरे सरळ येत नाही, बरेचसे छोटे मोठे प्रॉब्लेम्स येत असतात. सो त्यासाठी काय करायचं तर आज मी तुम्हाला प्रिन्सेस ब्लाऊजची शिलाई कशी करायची तर हे सांगणार आहे. याचाच अर्थ आपण आज प्रिन्सेस ब्लाऊजचा पुढचा भाग स्टिच करणार आहोत. तर साईड पार्ट आणि कटोरी पार्ट म्हणजे प्रिन्सेसचा कटोरी पार्ट कशा पद्धतीने जोडायचा, किती मार्जिन पकडायचं हे अगदी सविस्तर सांगणार आहे. त्याचबरोबर बऱ्याचदा हुकलूक पट्टी ही कमी जास्त होत असते, वर खाली होते. बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की ती आधीच्या ब्लाऊजच्या मापा एवढी होत नाही. सो त्यासाठी काय केलं गेलं पाहिजे, हुक पट्टी नेमकी कशी लावावी, लूक पट्टी एक्स्ट्राची पाहिजे नसते, मग ती नक्की कशी लावायची, किती इंचाच्या पट्ट्या कट करायच्या, तर हे सगळं आज आपण अतिशय सविस्तर बघणार आहोत. तर आज मी तुम्हाला प्रिन्सेस ब्लाऊजची शिलाई सांगणार आहे, ते सुद्धा अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप काही महत्त्वाच्या फिनिशिंगच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून प्रिन्सेस ब्लाऊज परफेक्ट स्टिच करणं येईल. त्याचबरोबर त्याचा पफ सुद्धा इतका परफेक्ट येईल की नक्कीच तुम्हाला ब्लाऊज सुद्धा नक्कीच फिटिंगला बसेल. ठीक आहे, सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या महत्त्वाच्या अशा टॉपिकला सुरुवात करूयात आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पुन्हा नक्की बघा, जेणेकरून तुम्ही जरी नवीन शिकत असाल तरी सुद्धा तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशा पद्धतीने ब्लाऊज सहज स्टिच करता येईल एवढ्या सोप्या पद्धतीने सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे, तर हे बघा इथे बघू शकतात की एवढा ब्लाऊज आहे, ऍक्च्युली अस्तर जोडून झालेला आहे. तर हा आहे पुढचा भाग आणि ह्या ज्या काही वरच्या काठाच्या दिसतात तर त्या आहे स्लीव्ज. तर स्लीव्ज छान अशा डिझायनर आहेत, त्याचा व्हिडिओ मी आधी ऑलरेडी टाकलेला आहे. त्याचबरोबर इथे तुम्ही बघू शकतात की पुढचा भाग आपण अस्तर आणि मेन फॅब्रिक सगळं जोडून एक्स्ट्राचं कट करून हे पार्ट्स इथे रेडी करून घेतलेला आहे.
तर बऱ्याचदा ते एकाच साईडचे होतात. सो तसं होऊ नये त्यासाठी कशा पद्धतीने जोडावे त्याचे बरेचसे व्हिडिओ याआधी टाकलेले आहेत, त्याचबरोबर बऱ्याचशा क्लासेसच्या व्हिडिओमध्ये सुद्धा घेतलेले आहे. ठीक आहे, तर बघा हे पार्ट्स या पद्धतीने समोरासमोर ठेवायचे आहेत. त्यानंतर इकडच्या साईडला इकडचा पार्ट आणि इकडच्या साईडला इकडचा पार्ट, म्हणजे गोलाकार शेप इकडे येईल. ठीक आहे, आता हे जोडायला आपण सुरुवात करूयात. तर लक्षात राहू द्या, हे जोडताना नेहमी खालच्या साईडने सुरुवात करायचं, म्हणजे वरच्या साईडने जर एखादा लाईन जर का बाय चान्स एक्स्ट्रा झालं तर ते आपण कट करू शकू आणि कट केल्यावर त्याला काहीही प्रॉब्लेम येणार सुद्धा नाही फिटिंगला. जर तुम्ही वरून सुरुवात केली आणि खाली जर एक्स्ट्रा आलं आणि ते जर कट केलं तर मग त्याचा पूर्ण पफ बिघडू शकतो. सो तसं होऊ नये त्यासाठी आठवणीने खालच्या साईडने जोडायला सुरुवात करायचं, कारण कटोरी ब्लाऊजला आपण गळ्याच्या साईडने सुरुवात करतो, तर लक्षात राहू द्या प्रिन्सेस ब्लाऊजला त्याच्या उलटं करायचं. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जोडताना एक पार्ट सरळ, दुसरा पार्ट त्यावर उलटा ठेवायचा आणि साधारणतः पाव इंच एवढं मार्जिन ठेवून आपल्याला हे दोन पार्ट्स इथे जोडून घ्यायचे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे दोन्ही पार्ट्स गोलाकार असतात, त्यामुळे अतिशय काळजीपूर्वक सावकाश मार्जिन एकसारखं ठेवत आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे. तर ऍक्च्युली बघा इथे तुमच्या लक्षात येईल का आपला साईड पार्ट आणि कटोरी पार्ट एकमेकांमध्ये बघा एकदम परफेक्ट असा जोडला गेलेला आहे. आणि त्याचबरोबर इथे डबल टिप द्यायची. आता संपूर्ण ब्लाऊज स्टिच करता करता मी जिथे जिथे सांगते की आपल्याला डबल टिप द्यायची आहे तर तिथे तुम्ही आठवणीने द्यायचीच आहे. ठीक आहे, आणि इथे लक्षात येईल काटोकाट आपलं व्यवस्थित बसलेलं आहे, कुठेही एक्स्ट्रा झालेलं नाहीये, एक लाईन सुद्धा नाही. याचाच अर्थ आपली कटिंग एकदम परफेक्ट आहे आणि जोडताना सुद्धा आपण व्यवस्थित लावलं आहे, कारण जोडताना जर खूप खेचलं गेलं तर ते एक्स्ट्रा होऊ शकतं, त्यामुळे न खेचता अतिशय सावकाश व्यवस्थित या पद्धतीने आपल्याला इथे जोडून घ्यायचं आहे. पुन्हा सांगते, पाव इंच किंवा टेपच्या तीन लाईन एवढं मार्जिन ठेवून आपण हे दोन पार्ट्स इथे जोडू शकतो आणि ह्या पार्ट्सला डबल टिप सुद्धा द्यायची आहे. अजून महत्त्वाचं म्हणजे स्टार्टिंगला आणि एंडिंगला डबल टिप देऊन लॉक करायचं, जेणेकरून बाही जोडताना किंवा खालची कमरपट्टी जोडताना तिथून शिलाई उसवण्याचे चान्सेस राहणार नाही. ठीक आहे, तर बघा मग दोन्ही पार्ट आपण इथे जोडलेले आहे. तुम्ही बघू शकता पफ किती सुंदर असा परफेक्ट आलेला आहे, तो सुद्धा दोन्ही साईडचा. ठीक आहे, आता हे आपलं इथपर्यंत रेडी झाल्यानंतर इथे आपल्याला हुकलूक पट्टी लावायची आहे. तर अस्तरच्या पट्टीची सुद्धा आपण हुकलूक पट्टी लावू शकतो, त्याचबरोबर ब्लाऊज पीसच्या कपड्याचा सुद्धा. तर आज आपण ब्लाऊज पीसच्या कपड्यापासून लावून बघूयात. तर बघा ह्या पद्धतीने मी इथे कट करून घेतलेला आहे. आता ते डबल फोल्ड करायचं, डबल पट्टी लावायची शक्यतो हुकलूक पट्टीला, म्हणजे ती व्यवस्थित पॅक होते, कारण बऱ्याचदा प्रॉ म्हणजे असं होतं की हुकलूक पट्टीच लवकर खराब होते, सो तसं होऊ नये त्यासाठी तर डबल फोल्ड करून बघा आपण पाव इंच मार्जिन ठेवून इथे ही पट्टी जोडून घेतली. आता ती पट्टी सरळ करून आतल्या साईडने फोल्ड करायची आहे आणि त्यावर आपल्याला द्यायची आहे इथे दाबटीप. तर बघा दाबटीप त्यांनी काळजी घ्यायची आहे की आतल्या पट्टीचा कपडा वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली फिनिशिंग बिघडायला नको. आता ही एक दाबटीप दिल्यानंतर काय करायचं आहे, एक्स्ट्राचं खालचं वरचं कट करायचं, त्यानंतर ही पट्टी ह्या पद्धतीने आतमध्ये फोल्ड करायची आहे आणि वरच्या साईडने अजून बरोबर त्याच लेवलमध्ये आपल्याला एक टीप टाकून घ्यायची आणि फायनली आपली एकदम परफेक्ट छान अशी हुक पट्टी इथे लागली गेलेली आहे. ठीक आहे, तर ह्या साईडने हुक पट्टी असते, लक्षात राहू द्या. आता दुसऱ्या साईडने आपण लूप पट्टी लावून घेऊयात. तर बघा आता इथे लूप पट्टीसाठी सुद्धा आपण ब्लाऊज पीसचाच कपडा घेणार आहोत, कारण भरपूर अवेलेबल आहे आणि त्या मानाने अस्तरचा कपडा आपल्याकडे आज कमी अवेलेबल आहे. त्यामुळे तर तुमच्याकडे अस्तरचा कपडा असेल तुम्ही अस्तरचा लावू शकता, ब्लाऊजचा असेल तर ब्लाऊजचा लावू शकता. आणि त्या मानाने हा ब्लाऊजचा कपडा थोडासा जाडसर पण आहे, खूप पातळ असला तर मी शक्यतो यूज करत नाही. ठीक आहे, तर बघा ही पट्टी आता खालच्या साईडने ठेवायची आहे आणि वरच्या साईडने आपण टीप मारून घेऊया. तर साधारणतः पाव इंच एवढं मार्जिन ठेवून आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे. ही जी काही पट्टी कट केली आपण तर ती टोटल तीन इंचाची आहे, लक्षात राहू द्या हा. आणि आता ती एक फोल्ड आणि पुन्हा जिथे आपण आता टीप मारली ना त्यावर एक फोल्ड, अशा पद्धतीने फोल्ड करायची आहे आणि टीप मारायची आहे. लक्षात राहू द्या ही लूप पट्टी आहे, लूप पट्टी ही एक इंच एक्स्ट्राच झाली पाहिजे, ते आपल्या साईड पार्ट कटोरी पार्टवर यायला नको. हा पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहे, कारण बऱ्याचदा लूप पट्टी लावण्यात चूक होते आणि पूर्ण ब्लाऊजच बिघडतो. तर लक्षात राहू द्या, हुक पट्टी बरोबर ब्लाऊजवर असते खालच्या साईडनी आणि लूप पट्टी ही एक्स्ट्राची असते आणि ती एक इंचाची तरी रेडीच झाली पाहिजे. बघा पाव इंच मार्जिन ठेवून अजून एक टीप मारून घेतलेली आहे आपण, म्हणजे प्रॉपर अशी लूप पट्टी आपली इथे रेडी झाली. मी पुन्हा सांगते, लूप पट्टी ही एक इंच एक्स्ट्राच पाहिजे तरच ब्लाऊज फिटिंगला व्यवस्थित बसतो. ठीक आहे, तर बघा मग किती प्रॉपर फिनिशिंग सहित आपण इथे हुक आणि लूप पट्टी लावून घेतलेली आहे, एकदम परफेक्ट असं. ठीक आहे, हे किंचितचं एक्स्ट्रा होतं तर ते मी कट करून घेतलं आणि दोन्ही साईडचं व्यवस्थित रेडी झालेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला इथे कमरपट्टी लावून घ्यायची आहे, तर त्यासाठी आपण दीड इंचाच्या कमरपट्ट्या इथे काढू शकतो. ठीक आहे, तर मग मी इथे कट करून घेते या पद्धतीने फोल्ड करून. बघा ही एक मी म्हटल्याप्रमाणे सव्वा ते दीड इंच सफिशियंट आहे, आपल्याला खूप मोठी पण घ्यायची गरज नाहीये. ठीक आहे, तर बघा मग आता ह्या दोन पट्ट्या कट केलेल्या आहेत, तर आता त्या लावून घेऊयात. साईडने कट करून ते स्ट्रेट व्यवस्थित करून घेतलेलं आहे. ठीक आहे, आता बघा जी पट्टी मोठी आहे ना ती आपण लूप पट्टीच्या साईडला लावू, कारण की मी म्हटल्याप्रमाणे लूप पट्टी आपली एक्स्ट्रा असते. तर पाव इंच किंवा टेपच्या तीन लाईन एवढं मार्जिन ठेवून आपण इथे टीप मारणार आहोत. साईड पार्ट आणि कटोरी पार्ट जो आहे तर तो बाहेरच्या साईडने फोल्ड करायचा, जॉईंटचा पार्ट. ठीक आहे, आणि इथे सुद्धा फोल्ड करून घेतलेला आहे, कारण की आपली लूप पट्टी ऑलरेडी फिनिशिंग सहित रेडी आहे आणि हुक पट्टीच्या तिथे सुद्धा स्टार्टिंगला फोल्ड करूनच आपल्याला पट्टी लावायची आहे. ठीक आहे, पुन्हा सांगते, पाव इंच किंवा टेपच्या तीन लाईन एवढं मार्जिन ठेवून आपल्याला ही पट्टी इथे जोडून घ्यायची आहे. आता हे जोडून झाल्यानंतर एक्स्ट्राची तर इथे कटच करून घ्यायची आहे आणि ह्या पट्ट्या आता आपल्याला आतमध्ये फोल्ड करायच्या आहेत आणि वरच्या साईडला आपल्याला इथे दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर बघा लक्षात राहू द्या, दाबटीप देताना काळजी घ्यायची आहे की आतली जी काही अस्तरची पट्टी आहे त्याचा कपडा वरती दिसायला नको, जेणेकरून आपली फिनिशिंग बिघडायला नको. तर फिनिशिंगसाठीची ही खूप महत्त्वाची टीप आहे, तर ही तुम्ही आवर्जून फॉलो करायची आहे. ठीक आहे, तर बघा मग एक साईडची दापटीप देऊन झाली. कंटिन्यू लगेचच आपण सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडच्या पार्टला सुद्धा इथे दापटीप देऊन घेऊयात. आणि ऍक्च्युली इथे बघितल्यावरच तुमच्या लक्षात येत असेल की फिनिशिंग किती सुंदर अशी येत आहे. ठीक आहे, तर बघा मग प्रॉपर फिनिशिंग सहित आपण इथे कमरपट्टी लावून घेतलेली आहे. म्हणजे बघा आता पुढचा भाग बऱ्यापैकी झालेला आहे. साईड पार्ट प्रिन्सेसचा कटोरी पार्ट जॉईन झाला, त्यानंतर हुकपट्टी लूपपट्टी लावून झालेली आहे आणि कमरपट्टी सुद्धा, ते सुद्धा एकदम प्रॉपर फिनिशिंग आहेत. आता महत्त्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे गळापट्टी. तर एकदा हुकलूक पट्टी सेम आहे की नाही ते चेक करायचं. इथे किंचितसं फक्त हुकपट्टी मोठी होती तर मी तेवढी कट करून घेतली. आता दोन्ही सेम केलेले आहेत. आता आपण इथे गळापट्टी लावून घेऊयात. तर बघा आता जी काही गळापट्टी असते तर ती आपल्याला स्ट्रेचेबल कपड्यामध्ये काढायची असते, याचाच अर्थ तिरक्या कपड्यांमध्ये, त्यासाठी आपल्याला अस्तरचा कपडा लागतो. तर बघा मग त्या एक इंचाच्या काढायच्या असतात, तर ही पट्टीचं जे काही रुंदी आहे तर ती एक इंच आहे, त्यामुळे मी ह्या पद्धतीने मार्किंग करून घेतली. तर ह्या दोन पट्ट्या आता मी सध्या कट करून घेते, कमी पडले तर पुन्हा कट करता येईल. ठीक आहे, तर बघा एक एक इंचाच्या स्ट्रेचेबल कप स्ट्रेचेबल कपड्यामध्ये म्हणजे तिरक्या पट्ट्या कट करायच्या आहे, कारण तिरका कपडा हा आपला स्ट्रेचेबल असतो, सरळ कपडा हा स्ट्रेचेबल नसतो. आणि सरळ कपडा घेतला की गळ्याचा आकार गोलाकार प्रॉपर फिनिशिंग सहित येत नाही, त्यामुळे गळ्यासाठी आपल्याला स्ट्रेचेबल कपडाच लागतो. तर बघा ह्या पट्ट्या इथे कट करून घेतलेल्या आहे. आता आपण त्या गळ्याला लावायला इथे सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी बघा इकडच्या साईडला लावूयात. तर ही जी काही पट्टी आहे तर ही आपल्याला डबल फोल्ड करून लावायची आहे बघा, आणि ह्या पद्धतीने इथे ठेवायची आहे आणि साधारणतः पाव इंच एवढं मार्जिन ठेवून आपण इथे टीप मारून घेऊयात. टीप मारताना एकसारखं मार्जिन राहील याची आपल्याला काळजी घ्यायची आहे, कारण मार्जिनचं कमी जास्त झालं तर गळ्याचा आकार बदलू शकतो. त्यामुळे गोलाकार शेप प्रॉपर येण्यासाठी अतिशय काळजीपूर्वक आपल्याला ही पट्टी लावायची आहे. आणि इकडे बघा एक्स्ट्राची कट करायची पण थोडीशी फोल्डिंग पुरता ठेवायची आहे आणि इथे लॉक करायचं आहे, जेणेकरून तिथे पट्टी निघण्याचे चान्सेस राहणार नाही. कंटिन्यू लगेच दुसऱ्या साईडला लावू. बघा फोल्ड करून घेतलं स्टार्टिंगलाच मी, म्हणजे हुकलूक पट्टीच्या साईडने फोल्ड करायचं आहे. वरती शोल्डरच्या साईडला फोल्ड करायची गरज नाहीये, कारण तिथे तर आता आपण शोल्डर जॉईन करूच. ठीक आहे, तर बघा इकडची पट्टी सुद्धा सेम डबल फोल्ड करून पाव इंच एवढं मार्जिन ठेवून लावून घ्यायची आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे मी म्हटल्याप्रमाणे एकसारखं मार्जिन, कारण मार्जिन जरी कमी जास्त झालं तरी सुद्धा मग ब्लाऊजचा गळा लूज वगैरे पडू शकतो, सो त्यामुळे. ठीक आहे, तर इथे बघितल्यावरच लक्षात येतं की किती प्रॉपर फिनिशिंग आहेत आपण ह्या पट्ट्या लावून घेतलेल्या आहे. त्याची थोडी प्रॅक्टिसची गरज आहे, एका ह्याच्यात नाही जमणार पण प्रॅक्टिस केली की जमेल. त्यानंतर ह्या गळ्याला छोटे छोटे कट्स मारायचे आहे, जेणेकरून ज्यावेळेस आपण ह्या पट्ट्या आतमध्ये फोल्ड करू त्यावेळेस ते प्रॉपर गोलाकार फोल्ड व्हाव्यात आणि आपला गळ्याचा आकार सुद्धा व्यवस्थित सरळ यावा, यासाठी ही स्टेप खूपच इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, आता दुसऱ्या साईडला सुद्धा कट्स मारून घेतलेले आहे आपण आणि यानंतर आता आपल्याला ही पट्टी या पद्धतीने प्रेस करून आतमध्ये फोल्ड करायची आहे आणि इथे टीप टाकायची आहे. दाब टीप नाही, एक फूट एवढं मार्जिन ठेवायचं आहे फक्त आपल्याला, किंवा तुम्ही म्हटलं पाव इंच किंवा टेपची एक लाईन असं जरी लक्षात ठेवलं तरी सुद्धा चालेल. ठीक आहे, पण इथे मी सांगते की सांगताना एक फूट एवढं मार्जिन राहील अशा पद्धतीने आपल्याला इथे सिंपल अशी टीप मारायची आहे. इथे आपण दाब टीप मारलेली नाहीये. तर अशा पद्धतीने सुद्धा प्रॉपर फिनिशिंग सहित आपली गळापट्टी होत असते आणि आजकाल बरेच कस्टमरची रिक्वायरमेंट अशीच असते. सो अशा पद्धतीची गळापट्टी तुम्ही सुद्धा नक्कीच लावू शकता. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा बघा व्यवस्थित एकसारखं पकडत पकडत आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे. टीप मारताना गळ्याचा आकार कुठेही चेंज होणार नाही याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. ठीक आहे, तर बघा मग किती प्रॉपर फिनिशिंग सहित आपण इथे टीप मारून घेतलेली आहे. आता मी तुम्हाला दाखवते की आपल्या गळ्याचे आकार किती व्यवस्थित छान असे गोलाकार रेडी झालेले आहेत. ठीक आहे, हे बघा किती प्रॉपर असा गोल गळा आलेला आहे इथे. आता अजून एक महत्त्वाचा पॉइंट आहे, तो म्हणजे इथे आपल्याला पुढच्या गळ्याला एक लेस लावायची आहे. तर बघा मग इथे मी त्रिकोणची लेटेस्टची काही आपली लेस आहे ट्रेंडिंग ती घेतलेली आहे. तर ती गोल्डन आणि रेड कलरच्या कॉम्बिनेशनची आहे. आता तुम्ही म्हणाल हे कॉम्बिनेशन का घेतलं, कारण की साडी आणि ब्लाऊज पीसचा काठ रेड आहे, सो त्यामुळे. त्याचबरोबर इथे बॅक साईडला म्हणजे याचा जो काही बॅक नेक डिझाईन आहे तर त्या डिझाईनमध्ये आपण ही लेस यूज केलेली आहे. सो त्यामुळे मग मॅचिंगच लेस इथे लावायची होती. तर बघा ज्या साईडने हुक पट्टी असते त्या साईडने फक्त आपण ही लेस इथे लावून घेत आहोत आणि इथे फोल्ड सुद्धा करायची आहे. आणि दुसऱ्या साईडने तर पदरच असतो तर ती लेस दिसतच नाही, त्यामुळे मग एक साईडने लावली तरी सुद्धा चालते, दोन्ही साईडने लावलीच पाहिजे असं काहीही नाहीये. तर बघा मग डबल टिप वगैरे व्यवस्थित देऊन घेतलेली आहे आणि फायनली पुढच्या भागाला खूप सुंदर आपण लेस लावली आणि खरं तर लेसमुळे सुद्धा या पार्टला खूप छान असं लुक आलेला आहे. तर अशा पद्धतीने फायनली आपला पुढचा भाग पूर्ण स्टिच झालेला आहे. आणि बघा मग मी तुम्हाला थोडंसं जवळ लुक दाखवते जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की आपण किती प्रॉपर असा फिनिशिंग सहित पुढचा भाग इथे स्टिच केलेला आहे. एवढंच नाही तर बघितल्यावरच लक्षात येतंय की त्याचा पफ, हुक, लुक पट्टी, गळा किती प्रॉपर छान असा फिनिशिंग सहित रेडी झालेला आहे. आणि नक्कीच अशा पद्धतीने जर ब्लाऊज स्टिच केला तर तो फिटिंगला सुद्धा खूप सुंदर बसेल. सो मी ज्या काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सांगितलेल्या आहेत तर त्या फॉलो करून तुम्ही ब्लाऊज शिवून बघा, नक्कीच तो परफेक्ट येईल. आणि जर नाही आला, काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे, सो आता ह्या पार्ट नंतर ब्लाऊज कसा दिसतो तर ते एकदा लुक तुम्हाला दाखवते, म्हणजे तुम्हाला सुद्धा ब्लाऊज कसा दिसेल तर याचा थोडासा अंदाज यावा यासाठी. ठीक आहे. तर बघा मग फायनली खूप सुंदर असा लेटेस्ट ट्रेंडिंग डिझायनर ब्लाऊज आपला इथे रेडी झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती प्रॉपर फिनिशिंग सहित आपण इथे स्टिच केलेला आहे. आता याच्या ज्या काही स्लीव्ज आहेत तर खूप छान अशा ट्रेंडिंग लॉंग पफ स्लीव्ज आहे. त्याचा कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ ऑलरेडी मी आधी टाकलेला आहे. त्याचबरोबर बॅक साईड सुद्धा खूप डिझाईनची आहे, सो त्याचा सुद्धा मी व्हिडिओ टाकलेला आहे. ठीक आहे. सो ह्या पद्धतीने नक्की तुम्ही पुढचा भाग शिवून बघा, नक्कीच खूप सुंदर प्रॉपर फिनिशिंग सहित आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप छान असा फिटिंगला नक्कीच बसेल. तर हे बघा मग आज मी तुम्हाला काय सांगितलेलं आहे हे नक्कीच तुमच्या लक्षात आलेलं असेल. तर मी तुम्हाला संपूर्ण कटिंग स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप काही महत्त्वाच्या फिनिशिंगच्या टिप्स सहित सांगितलेलं आहे. कारण की नेहमी फिनिशिंग सुद्धा तितकीच महत्त्वाची असते. तुमची डिझाईन असो, ब्लाऊज कटिंग स्टिचिंग असो, कुठल्याही पॅटर्नचा ब्लाऊज असो, त्यासाठी फिनिशिंग खूप खूप इम्पॉर्टंट आहे. तर फिनिशिंगच्या सुद्धा खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सहित सांगितलेलं आहे. सो मी ज्या पद्धतीने सांगितलं, ज्या स्टेप बाय स्टेप सांगितलं त्या पद्धतीने करून बघा, तुमचं पण नक्कीच परफेक्ट येईल. पण जरी तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे. सो चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Fashion Designer या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.